आणि या दुर्घटनेसंदर्भातली प्रत्येक अपडेट देणार आहोतच, मात्र तुर्तास जाणार आहोत थेट Devendra Fadnavis विरोधी पक्षनेते बोलत आहेत, थेट जाऊया त्या ठिकाणी.
आपले सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातले दबंग नेता म्हणून ज्यांची आपल्या सगळ्यांना ओळख आहे असे आपले दादा नारायणरावजी राणे, गोव्याचे तरुण मुख्यमंत्री भाई प्रमोद सावंतजी, आमचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, माझे सहकारी प्रवीणजी दरेकर, माजी मंत्री.
तर सिंधुदुर्गातल्या कुडाळमधली ज्या ठिकाणी वैद्यकीय कॉलेजचं हे मेडिकल कॉलेज आहे ज्याचं उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आहे काही वेळापूर्वीच, आणि त्या ठिकाणी भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते, ज्यामध्ये आपण आत्ताच पाहिलं की माजी मुख्यमंत्री सध्याचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांचं भाषण सुरू आहे आणि अमित शाह देखील बोलणार आहे, त्यासोबतच चंद्रकांत पाटील यांचं देखील त्या ठिकाणी भाषण पार पडेल आणि त्यानंतर पुढचा दौरा नेमका काय असणार आहे त्याची देखील आम्ही आपल्यापर्यंत माहिती देणार आहोत. कारण आपण पाहतोय केंद्रातला नेता कुडाळमध्ये येणं हे राजकीयदृष्ट्या त्याला एक मोठं महत्त्व आहे आणि राणेंवरती देखील आता पक्ष आणखीन मोठी जबाबदारी टाकणार असल्याचं कळतंय आणि त्यामुळे महाविकास आघाडी सरकारच्या दृष्टीनं त्या सरकारला चॅलेंज देण्यासाठी, आव्हान देण्यासाठी भाजप आणखीन कोणती रणनीती आखणार याची देखील उत्सुकता आहे.
कुठेतरी पेशंट आणि डॉक्टरचा मिसमॅच आहे, पण जेव्हापासून आदरणीय मोदीजींचं सरकार आलं, संपूर्ण देशामध्ये एम्स असतील, मेडिकल कॉलेजेस असतील, नवीन जी एनएमसी तयार केली त्या एनएमसीच्या माध्यमातून सगळा भ्रष्टाचार दूर करून अतिशय पारदर्शी पद्धतीनं देशभरामध्ये मेडिकल एज्युकेशनमध्ये एक नवीन क्रांती आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून आलेली आपल्याला बघायला मिळाली. आणि आज ज्यावेळेस कोविड हळूहळू कमी होतोय, व्हॅक्सिनेशन मोठ्या प्रमाणात सुरू होत आहे, अशा कालावधीमध्ये हे या ठिकाणी मेडिकल कॉलेज सुरू झालं आहे. पण मी आदरणीय गृहमंत्री महोदयांना हे देखील सांगू इच्छितो की कोविडच्या काळामध्ये देखील या ठिकाणी ज्यावेळेस टेस्टिंगची व्यवस्था नव्हती त्यावेळी आपले काही आमदार आणि राणे साहेब.
आणि आता बायजूस यंग.